ठाणे शहर पोलीस आयुक्तालयाअंतर्गत वर्तकनगर विभागाने जानेवारी दोन हजार पंचवीसपासून आजपर्यंत नागरिकांचे हरवलेले आणि चोरीस गेलेले तब्बल एकशे त्र्याऐंशी मोबाईल नागरिकांना परत देऊन जनतेचा विश्वास जिंकला. केवळ गुन्हे उकलणे नव्हे, तर जबाबदारीने नागरिकांच्या मालमत्तेचं पुनरुत्थान करणं ही पोलिसांची खरी ओळख आहे. यावेळी सायबर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सुनील वारके यांनी सायबर जनजागृतीबाबत, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राजकुमार वाकचौरे, वर्तकनगर पोलीस स्टेशन यांनी नागरिकांना सायबर गुन्हा घडल्यानंतर घाबरून न जाता तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनशी संपर्क साधून आपली तक्रार एकोणीसशे तीस या ऑनलाईन क्रमांकावर रजिस्टर करण्याबाबत नागरिकांना आवाहन केलं. तर वर्तकनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस आयुक्त श्री मंदार जवळे यांनी नागरिकांना पोलीस आयुक्त ठाणे शहर यांनी सायबर जनजागृतीविषयी सुरू केलेल्या डिजिटल वारीबाबत माहिती देऊन क्यू आर कोड वापरून सायबर गुन्ह्याबाबत माहिती देऊन नागरिकांमध्ये जाणीव जागृती केली. सायबर गुन्हे टाळण्याबाबत नागरिकांनी स्वतःहून जागृत होऊन आपले नातेवाईक आणि मित्रपरिवार यांना देखील जागरूक राहण्याचं आवाहन केलं. या उपक्रमांतर्गत एकशे वीस ते दीडशे नागरिक, पोलीस मित्र, ज्येष्ठ नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला.